आपल्या सगळ्यांचं <clears throat> स्वागत करतो. एक दोन तीन महत्त्वाच्या विषयासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. एक म्हणजे आता 12:30 वाजता माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला येत आहेत. पालकमंत्री महोदयांशी माझी चर्चा झाली, प्रशासनाशी चर्चा झाली. सुमारे 50,000 महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं अपेक्षित आहेत आणि हा सगळा महाराष्ट्रातला माहोल बघता विरोधकांच्या पोटात पोटसू उठणं देखील स्वाभाविक आहे आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याचा विडा जो काही विरोधकांनी उचललेला आहे तो महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीला शोभेल असा नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बदलापूरला जी दुर्दैवी घटना एका कुटुंबाच्या बाबतीमध्ये घडली, त्या पीडित कुटुंबाच्या मागं उभं राहण्यापेक्षा त्या 4 वर्षाच्या मुलीच्या त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करून आजचा बंद त्यांनी पुकारलेला होता. परंतु कालची पत्रकार परिषद आपण जर बघितली असेल तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या पीडित कुटुंबाला किंवा त्या मुलीला न्याय देण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम कालच्या पत्रकार परिषदेतनं झाला. हा प्रसंग घडला ह्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध देखील केलेला आहे आणि जो कोण हा नीच नराधम आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे. यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे काही करावं लागेल ते सरकार प्रामाणिकपणानं करणार आहे. हे मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु विरोधक मतं समोर ठेवून कशा घाणेरड्या प्रवृत्तीनं एखाद्या गोष्टीचं भांडवल करतात हे कालच्या त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रासमोर आलेलं आहे आणि याला खरी चपराक जी दिली ती सन्माननीय न्यायालयाला मी मनापासून धन्यवाद देतो की हा कुठेतरी बंद पुकारायचा, सरकारच्या विरोधामध्ये पुकारायचा आणि त्याचं राजकारण करायचं हे ज्यांचे मनसुबे होते ते काल न्यायालयानं धुळीला मिळवलेले आहेत. आणि म्हणून विरोधकांना देखील मला विनंती करायची आहे सन्मानपूर्वक की अशा प्रसंगामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याला तडा जाणार नाही याची जबाबदारी सरकारची आहेच आहे, परंतु त्याला सहकार्य विरोधकांनी देखील करणं गरजेचं आहे, कारण ही परंपरा महाराष्ट्राची राजकीय आहे, परंतु काही लोकं ती विसरलेली आहेत. याचं अजून एक उदाहरण सांगतो. काल नाशिकमध्ये हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री उपस्थित होते, माझी लाडकी बहीण योजना.
आणि तिथे मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. त्याच्या अगोदर मी मराठा आंदोलकांची भेट घेतली आणि त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की काँग्रेसच्या विरोधी पक्ष नेत्यांनी जे काय मराठा आरक्षणाबाबत वक्तव्य केलं होतं ते धादांत खोटं आहे असं ते आंदोलक आम्हाला सांगत होते. आणि प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की विरोधी पक्ष नेत्यांनी जे काय मराठा आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी काँग्रेस पक्ष सहमत नाही. आता हेच तुमच्या लक्षात आलं असेल की एकानं सोबत आहे म्हणून सांगायचं आणि दुसऱ्यानं सोबत नाही म्हणून सांगायचं आणि समाजासमाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याचा उपयोग फक्त मतासाठी करून घ्यायचा, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. आणि म्हणून काल देखील मराठा बांधवांना ज्या काही गोष्टी कळल्या हे मला असं वाटतं की काही लोकांचा पर्दाफाश झालेला आहे. आणि त्या आंदोलकांनीच असं सांगितलं की ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती त्या बैठकीमध्ये सगळ्या विरोधकांनी बहिष्कार टाकलेला होता. त्याच्यामुळं सभागृहामध्ये एक बोलायचं, सभागृहाच्या बाहेर एक बोलायचं, हे आम्हाला आता कळायला लागलेलं आहे. आम्ही जे महाविकास आघाडीच्या मागं उभं राहण्याचा प्रयत्न केला तो आता आमचा भ्रमनिरास झाला आहे असं सांगणारे मराठा आंदोलक देखील काल आम्हाला नाशिकला भेटलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्या गोष्टीचं राजकारण करायचं आणि कुठच्या गोष्टीचं राजकारण करायचं नाही हे देखील विरोधकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून जे गेले 2 महिने मी प्रश्न विचारतोय तो पुन्हा एकदा आज प्रश्न विचारतो की महाराष्ट्र राज्याच्या शासनाची भूमिका ही स्पष्ट आहे. 10% मराठा आरक्षण दिलेलं आहे, OBC बांधवांना देखील कुठेही अन्याय होणार नाही ही भूमिका घेतलेली आहे. परंतु असं असताना मराठा आरक्षण हे OBCमधनं द्यावं की नाही, होय की नाही, याचा खुलासा विरोधकांनी फक्त करावा. आजूबाजूला त्या विषयाचं जाऊन त्याचं राजकारण करण्यापेक्षा जी काही ठोस भूमिका आहे ती घ्यावी, एवढीच आमची भूमिका आहे. आणि बदलापूरसारख्या गोष्टीमध्ये राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन अशा नीच प्रवृत्तीला, नराधमांना ठेचलं पाहिजे, ही भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे.
गव्हर्नमेंटनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जाहीर केली होती. काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने निर्णय दिला. तर पूर्ण राज्यामध्ये जवळजवळ 9 लाख लोक असे आहे की जे या पीक कर्जाच्या याच्यापासून सातबारा कोरा कधील वाट पाहत आहे, त्यांना पैसे आले नाही. दुसरीकडे इथले कंत्राटदार ज्यांना 600 कोटी रुपये गव्हर्नमेंटचे घ्यायचे आहे, 2 महिन्यापासून ते उपोषणाला बसलेले आहे. तर असं वाटते की सरकार फक्त लक्ष आता महिलांच्या त्या लाडकी बहीणकडे देते आणि बाकीच्याकडे पैसे कटाप करत आहे, अशी एक लोकांची भावना तयार होत आहे.
नाही, लोकांची भावना तयार होते म्हणण्यापेक्षा आमचे विरोधक ही भावना तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. परवाच्या आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेब ज्यावेळी राज्यामध्ये आले होते त्यांच्या समवेत तिन्ही नेते मंडळींनी आणि विशेषतः कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राला नक्की शेतकऱ्यांना काय पाहिजे ही भूमिका मांडलेली आहे.
इन्शुरन्स कंपन्या जर शेतकऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, ही देखील आमची भूमिका आहे. हा झाला शेतकऱ्यांच्या बाबतीतला विषय. काल देखील मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेले आहे की शेतकरी हा आमचा कणा आहे, बळीराजामुळं आम्ही दोन वेळेचं खाऊ शकतो, ही आम्हाला सगळ्यांना भावना आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर देखील अन्याय होणार नाही. सोयाबीन असेल, कांदा असेल, कापूस असेल, या सगळ्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे, सकारात्मक निर्णय घेतलेले आहेत. तीच भूमिका आम्ही केंद्र सरकारला सांगितलेली आहे. केंद्र सरकार आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठेही दुजाभाव दिला जाणार नाही. दुसरं, ठेकेदारांच्या बाबतीमध्ये आपण जर सांगितलं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना आल्यामुळं ठेकेदारांचे पैसे थकीत झाले त्याच्यातला भाग नाही. कुठेही योजना थांबवण्याच्या बाकीचा सरकारचा प्रयत्न नाही. त्यांचे पैसे देखील लवकरात लवकर यवतमाळच्या जिल्ह्यामधले मिळतील.
सुप्रीम कोर्टामध्ये
तर या बाबतीमध्ये ज्यांनी ज्यांनी हे कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये कोल्हापूरची घटना असेल, कोल्हापूरच्या घटनेच्या संदर्भामध्ये देखील त्या इसमाला अटक केलेलं आहे. ते बिहारचं कुटुंब आहे, तातडीनं त्यांना अटक केलेलं आहे. त्याचा खुलासा देखील केला की त्या म्हणजे जिच्यावर अत्याचार झाला आणि तिचा निगरूण खून झाला, तिला पहिलं तिच्या चुलत्याने काहीतरी एका रागातनं मारलेलं होतं, त्याच्यानंतर ती घराच्या बाहेर पडलेली होती आणि त्याच्यानंतर हे कृत्य घडलेलं आहे. परंतु अशा प्रवृत्तीला थारा दिला जाणार नाही, महिलांना पूर्ण सुरक्षा दिली जाईल. काल मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की महिला सुरक्षित हे अभियान देखील महाराष्ट्रामध्ये राबवलं जाईल आणि कुठच्याही महिलेला त्रास होणार नाही. पर्यायी कुठच्याही महिला भगिनीकडे डोळे वर करून बघण्याची ताकद कोणाची होणार नाही, अशा पद्धतीनं शासन निर्णय घेईल अशी भूमिका सरकारची आहे.
नाना पटोलेंनी म्हटलं की सरकारने आपल्या बगलबच्चांना कोर्टात पाठवून आपला बचाव केलेला आहे या संपूर्ण महाराष्ट्र बंदच्या आंदोलनात.
मला असं वाटतं की हा सर्व माननीय हायकोर्टाचा अवमान आहे. जर एखादी व्यक्ती न्यायालयामध्ये गेलेली असेल तर त्याला न्याय देणं आणि न्याय न देणं हे न्यायालय ठरवत असतं. त्याचं म्हणणं योग्य आहे की अयोग्य आहे हे न्यायालय ठरवत असतं. कालची देखील आपण पत्रकार परिषद बघितली असेल, न्यायव्यवस्थेवर देखील प्रश्नचिन्ह उभं करण्याचं काम महाराष्ट्रातली काही लोकं करतायत. त्याच्यामुळं त्यांना सरकार मान्य नाही, त्यांना ज्युडिशरी पॉवर आहे ती मान्य नाही, त्यांना न्यायालयाचे निर्णय मान्य नाहीत. ज्यावेळी न्यायालय किंवा एखादी संबंधित संस्था त्यांच्या बाजूनं निर्णय देते त्यावेळी ती संस्था चांगली असते आणि ज्यावेळी ती निर्णय त्यांच्या विरोधात देते त्यावेळी त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र यांचं असतं.
सर, काल राज ठाकरेंनी असं सांगितलं की बदलापूरची घटना जी आहे ती दाबण्याचा प्रयत्न झाला, पण आमची जी मनसेची महिला आघाडी आहे त्यांनी हे प्रकरण उघडकीस आणलं. जर त्या जर उतरल्या नसतं तर हे दाबण्यात आलं होतं. आणि काल माणिकरावांनी सांगितलं की त्यामध्ये त्या शाळेच्या समितीमध्ये दोन भाजपचे, त्यांनी नावच घेऊन सांगितलं, आपटे नावाचे गृहस्थ आहे, संघप्रणीत भाजपप्रणीत ती शाळा आहे, म्हणून सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं.
पहिली गोष्ट, शाळा कोणाची जरी असली, माझ्या नातेवाईकाची जरी असली आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं कृत्य जर होत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे, ती सरकारनं केलेली आहे. राजसाहेबांनी जे काय बोललं त्याच्यावर मला माझं वक्तव्य करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, परंतु त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याची सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळं कुठेही मनामध्ये कुणीही किंतु परंतु ठेवू नये, परंतु या गोष्टीचं राजकारण करू नये, हे तेवढंच सत्य आहे.
सर, मलकापूरच्या पोलीस ठाण्यामध्ये बीजेपीचे पदाधिकारी तक्रारकर्त्या महिलेला मारतात पोलिसासमोर, याच्यात काय म्हणणं आहे आपलं?
कुठं मला
आलं.
पूर्ण पूर्ण व्हिडिओ व्हायरल झालेले आहे पूर्ण महाराष्ट्रात.
कधीच आहे
तरी झाले 15-20 दिवस.
नाही, तो तेच म्हटलं, ही घटना ही आता 2-3 दिवसातली आहे आणि मला असं वाटतं की तो जो विषय होता त्याच्यावर त्यांच्या पक्षानं देखील ठोस भूमिका घेतलेली आणि ती 15 ते 20 दिवसापूर्वीची आहे. पक्ष कुठचा आहे त्याच्यापेक्षा पुरुषानं स्वतःचं पुरुषत्व गाजवण्यासाठी महिलांवर हात उगारू नये ही आमची सगळ्यांचीच भूमिका आहे. ते 15 दिवसाची घटना असली तरी महिलांचा मान सन्मान झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि महिलांचा मान सन्मान करण्यासाठीच माझी लाडकी बहीण योजनेसारखी ऐतिहासिक योजना ही महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर या योजनेमुळं काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचं जे काही स्वप्न होतं ते धुळीला मिळालेलं आहे आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं आणि त्याचा फेक नरेटिव्ह जसा लोकसभेमध्ये निर्माण केला होता तसा करण्याचा प्रयत्न करायचा, हाच काही लोकांनी एक कलमी कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि ते आता महाराष्ट्राला कळायला लागलेलं आहे.
मनसेने काल सर, काल मनसेने 225च्या जवळपास विधानसभा निवडणूक लढण्याचा भूमिका घेतली आहे, त्याचा काही फटका येत्या विधानसभा निवडणुकीत?
माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विधायक आणि विकासात्मकदृष्ट्या पुढे नेण्याचं काम हे फार मोठ्या पद्धतीनं झालेलं आहे. महिला भगिनींना देखील न्याय देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाला स्वायत्त म्हणजे त्याला त्यांचं मत आहे, स्वायत्तता आहे की त्यांनी किती जागा उभ्या करायच्या, त्यांनी काय करायचं, कुठे उभे करायचे, कुठे नाही उभे करायचे, हे लोकशाहीमध्ये आम्ही काही त्यांना सल्ला देऊ शकत नाही. परंतु मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं काम केलं आणि त्याच्यानंतर महायुतीनं काम केलं, हे महायुतीचं काम हे महाविकास आघाडीपेक्षा कितीतरी पटीनं सरस असल्यामुळं महायुतीची सत्ता आणि मित्रपक्षांची सत्ता विधानसभेनंतर येणार आहे.
संजय राऊतांनी म्हटलंय की सदा आवडता म्हणून जो कोर्टात दरवेळेस याचिका टाकतो, सरकारच्या जबाबदारी घेऊन प्रत्येक वेळेस याचिका करतो. सदावर्तेंवर ते बोललेले आहे की आमचा जो बंद आहे तो यशस्वी होणार या भीतीपोटी सदा आवडत्या माणसांना याचिका टाकलेली आहे.
मी आपल्याला सांगू का, हे सगळं न्यायालयावर टीका केल्यासारखं आहे. मला असं वाटतं की कोण याचिका करताय ह्याच्यापेक्षा सन्माननीय न्यायालयानं काय निर्णय दिला आहे हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये जी परिपक्वता दाखवलेली आहे ते महाविकास आघाडीचेच नेते आहेत शरद पवार साहेबांनी. काल तातडीनं त्यांनी ट्विट केलं आणि त्यांनी ट्विट केल्यामुळं, त्यांनी या न्यायिक व्यवस्थेचा सन्मान केल्यामुळं काही लोकांसमोर पर्याय उरला नाही, म्हणून नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये काही लोकांच्या पत्रकार परिषद झालेल्या आहेत. राजकारणामध्ये काय नियमानं वागायचं असतं, सन्माननीय न्यायालयाचा अवमान करायचा नसतो, हे त्यांच्यापैकीच एका नेत्यानं दाखवून दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की कोण कोर्टात गेलं म्हणून न्यायालय ऐकत नाही, तर न्यायालयाला वाटतं ती न्याय बाजू असते म्हणूनच न्यायालय निकाल देत असतं. आणि न्यायालयानं निकाल दिलेल्या विरोधात जर आपण बोलणार असू तर न्यायालयाचा अवमान आहे.
सर, आताच आपण महिला संदर्भात चांगलं वक्तव्य केलं. पण.